पर्यटकांसाठी आकर्षक ठरतंय वांग मराठवाडी धरणा शेजारील गणेश मंदिर. ढेबेवाडी, तालुका पाटण येथील वांग नदीवर मराठवाडीजवळ वांग मराठवाडी हे धरण दोन पॉईंट त्र्याहत्तर टीएमसी क्षमतेचे धरण बांधण्यात आले आहे. या धरणाचे बांधकाम एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुरू करण्यात आले. या प्रकल्पामुळे अठराशे कुटुंबे विस्थापित झाली आहेत. अनेक कुटुंबांना नवीन गावठाणे दिले आहेत, तर अनेक कुटुंबे ही धरणाच्या शेजारी राहत आहेत. दोन्हींचाही आजही विविध मागण्यांसाठी संघर्ष सुरू आहे. चांगल्या झालेल्या पावसामुळे हे धरण पूर्णपणे क्षमतेने भरलेले आहे. हा परिसर धरण, पवनचक्क्या, सह्याद्रीच्या डोंगररांगा, विविध प्राचीन मंदिरे, हिरवाईने नटलेले डोंगर तसेच उमरकांचन ग्रामस्थांनी धरणाच्या काठावर अलीकडेच उभे केलेले गणरायाचे सुंदर मंदिर पर्यटकांसाठी आकर्षक ठरत आहे.
नमस्कार, मी मारुती किसन भोसले, उमरकांचन, शिवसह्याद्री गणेश मंडळ उमरकांचन. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आमचं जुनं मंदिर जुन्या गावठाणामध्ये होतं आणि त्या पुनर्वसन झाल्यानंतर आमच्या ग्रामस्थांनी, कालच्या वाड उमरकांचन यातील ग्रामस्थांनी भरपूर प्रयत्न करून या ठिकाणी नवीन गणेश मंदिर उभारण्याची संकल्पना दोन हजार तेवीसमध्ये केली. या ठिकाणी स्थापना केली. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व भागातून या ठिकाणी अ, नागरिक येतात, दर्शन घेतात. संकष्टीला येथे भरपूर गर्दी जमते. सर्व ग्रामस्थ आमचे प्रत्येक रोज संध्याकाळी या ठिकाणी नित्य नियमानं सात वाजता आरती करतात. ग्रामस्थ रोज सकाळी पूजा करतात. सकाळी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही दरवर्षी पहिला वर्धापन सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आम्ही सर्वांनी तो जल्लोषात साजरा केला आहे.
मागील
भाविकांना या गणपतीच्या मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे. अक्षरशः जे भाविक या ठिकाणी येतील त्यांची मनोकामना हंड्रेड पर्सेंट पूर्ण होणार, कारण पंच्याहत्तर सालापासून ह्या गणेशाचं जे वैशिष्ट्य आहे ते लावण्यपूर्ण आहे आणि सगळ्यांना आशीर्वाद देऊन सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करते. धन्यवाद.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.